नमस्कार. ऋषिकेश खूपच चिडलेला असतो, कारण या सर्व गोष्टींमध्ये सारंग आणि ऐश्वर्याचा हात असतो हे जानकीने सिद्ध केलेलं असतं. त्यामुळे ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, सारंग तुझं मी काय करू, मला खरंच तुझा खूप राग येतो. सारंग, खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या माणसाला खूप त्रास द्यायचा आहे मला, कारण तुझी लायकीच ती आहे. त्यावेळेला मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं दादा, तुला येता जाता माझा अपमान करायची गरज नाही. हो, मी केलं हे सर्व कारण मला तुम्हाला बाहेर काढायचं होतं. मला प्रत्येक वेळेला असंच वाटतं की आम्ही तुमच्या दबावाखाली राहतो. हे ऐकून ऋषिकेश बोलतो, सारंग तू काय बोलतोस? अरे कधी काळी तू माझी सावली होतास आणि आता तू असं बोलायला लागलास. अरे सारंग, जरा तरी विचार करत जा रे, असं कसं काय बोलू शकतोस तू? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, गप्प बस, मला आता काही एक बोलायचं नाही म्हणजे नाही. आणि माझी तर आता इच्छाच राहिली नाही तुझ्याजवळ बोलायची. एक नंबरचा खोटारडा निघालास तू. खरं सांगायचं तर सारंग, आजपर्यंत मी तुला कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये अडवलं नाही आणि आज तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागतोयस ती पद्धत चुकीची आहे असं नाही का वाटत? जरा विचार कर. तेव्हा लगेच सारंग बोलतो, अजिबात नाही वाटत दादा, खोटेपणा करता तुम्ही आमच्याशी, खोटेपणा. खरं तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. ज्या पद्धतीने तुम्ही वागता ना ती पद्धतच चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर तू माझ्या मनातून साप उतरलायस. तेव्हा ऋषिकेश सुमित्राला बोलतो, आई बघितलं सारंगच्या मनात माझ्याविषयी किती राग आहे, किती द्वेष आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, जाऊ देत, काही एक बोलण्यात अर्थ नाही. सारंग, तुला काही गोष्टी कळत कशा नाहीत? अरे जरा तरी विचार करून वागलं पाहिजे सारंग. तेव्हा सारंग बोलतो, मला अजिबात विचार करायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि खरं सांगायचं तर आता विचार करण्यापेक्षा एकच गोष्ट शेवटची सांगेन, ती म्हणजे आत्ताच्या आता हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, खरं सांगू का ऋषिकेश दादा, प्रत्येक गोष्टी तुझ्यामुळे आणि तुझ्या बायकोमुळे माझ्या बायकोचा अपमान होत आलाय. खरं सांगायचं तर मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, गप्प बस. अरे तुझी ही बायको म्हणजे आपल्या घराला लागलेली एक प्रकारची पनवती आहे. खरं सांगायचं तर तुझा तुझ्या बायकोवरती विश्वास असेल पण माझा नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हेच तर दादा मला तुझं आवडत नाही. दादा तू प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करतोस आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास.
तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही काय बोलताय जरा विचार करून बोला,
कारण मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. सारंग भाऊजी प्लीज तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही.
त्यावेळेला जानकी सारंगला थोबडवते
आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात सारंग भाऊजी तुम्ही असं कसं काय वागू शकता? जरा तरी विचार करा सारंग भाऊजी, तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, माझ्या या गोष्टीचा त्रास होतो, पण मी जे काही बोलतो ते खरंच असतं, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही, त्याला मी काय करणार? तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी एक गोष्ट मला सांग, तुला या घरात मान आहे कारण हे घर तुझ्या नवऱ्याच्या नावावरती आहे, पण प्लीज स्वतःचा विचार कर. तुला या घरात तुझ्यामुळे, तुझ्या नवऱ्यामुळे या घरात मान आहे, पण माझ्या ऐश्वर्याचं काय? त्यांना तर येता जाता तुम्ही घालून पाडून बोलत असता, त्यांचा अपमान करत असता आणि मला तुमच्या या गोष्टी अजिबात आवडत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी ऐश्वर्याचा खरा स्वभाव तुम्हाला माहितीच नाही. ऐश्वर्या म्हणजे आग आहे, आग, ती आपण कधीच विझवू शकत नाही, तुम्हाला नाही कळणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी पुरे, येता जाता माझ्याशी या विषयावर बोलायची गरज नाही. आणि जानकी तुला जे वाटतं ते वाटतं, पण या विषयावर माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सगळं काही तुझ्या मनासारखं नाही होणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी तुला माफ करणार नाही. आता विषयच समाप्त, आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड.
तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, मला कुणीही इथून जायला सांगायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही सुधारणार नाही आहात. तेव्हा लगेच सारंग बोलतो, सुधारण्याचा तर प्रश्नच येत नाही जानकी वहिनी, मी का सुधारायचं ते मला सांग. जानकी वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेव, सुधारण्याचं जर का बोलत असशील ना तर तुझ्या नवऱ्याला सांग, मला नको बोलूस. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, सारंग आज मी खऱ्या अर्थाने हरलो, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही सारंग. भाऊ म्हणून प्रत्येक वेळेला मी तुझा विचार करत आलो, पण तू मात्र मला तोंडघशी पाडलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता कितीही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सारंगची खूपच चिडचिड होत असते. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि तो शेवटी मोठ्याने बोलतो, आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे हा सारंग कोणाचंही काहीच ऐकत नाही. तेव्हा ऋषिकेश सारंगला तुडतुड तुडवतो आणि शेवटी ऋषिकेशला जे हवं असतं तेच त्यांनी केलेलं असतं. सारंगला कायमचं घराबाहेर हकललेलं असतं. शेवटी नालायक सारंगच्या पापाचा घडा भरलेला असतो. एवढं सगळं करून सुद्धा सारंग उलटा तो उलटाच. सारंगला काही केलं तरी सुद्धा सारंग काही सुधारण्याचं नावच घेत नव्हता. शेवटी ऋषिकेशने त्याला तुडवून बाहेर तर काढलंच, पण सोबत ऐश्वर्याला सुद्धा त्यांनी घरातून बाहेर हकललं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी आज मी खऱ्या अर्थाने हरलो. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तुम्ही असा विचारच का करताय? एक गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्ही प्लीज असा विचार करू नका. खरं सांगायचं तर तुम्ही असा विचार करून स्वतःला खूपच त्रास करून घेताय. प्लीज स्वतःला शांतपणे ठेवा. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच शांत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश आता सारंगला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.